यूट्यूबवरती पहिल्यांदाच मी ही रेसिपी अपलोड करत आहे. तर यामध्ये ना आम्ही मिरचीचा अजिबात वापर करत नाही. मी अशा पद्धतीने हे खारं वांग बनवते, तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा ट्राय करा. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपीला एक लाईक नक्कीच करा. आणि तुम्ही बघू शकता तर्रीसुद्धा याला सुटलेली आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम एक नंबर कमाल असं वांगं आहे. माझ्या मुलीला हे वांगं खूप आवडतं, म्हणजे पनीरसुद्धा फेल आहे या वांग्यापुढे, एवढं तिला हे खारं वांगं आवडतं. तिला ना भातावर हे वांगं खायला खूप आवडतं. नमस्कार, Deepali's Mejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे खारं वांगं. मुळात या शब्दाचाच अर्थ असा आहे की खारं असणारं वांगं, म्हणूनच या रेसिपीचं नाव पडलेलं असावं खारं वांगं. आता आमच्या मराठवाड्याच्या जालना जिल्हा या भागामध्ये आम्ही या रेसिपीला अजिबात मिरचीचा वापर करत नाही. अतिशय साध्यापणाने आणि कमी साहित्यात आम्ही ही बनवतो. आणि यूट्यूबवर मी भरपूर रेसिपीज बघितलेल्या आहेत. खारं वांगं म्हणतात आणि मग त्यात हिरवी मिरची टाकतात. जर हिरवी मिरची जर वापरली तर मग ते तिखट वांगं झालं, म्हणजे आमच्या भागात तरी हे असंच म्हटलं जातं. आता भागाभागानुसार पदार्थ हा बदलला जातो, तसं तुम्हाला नेहमीच सांगत असते की भागानुसार हा पदार्थ हा पूर्णपणे बदलला जातो. तसंच माझ्या भागात सुद्धा खारं वांगं हे अतिशय वेगळ्या पद्धतीने बनवलं जातं. तर तीच रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपीला एक लाईक करायला काहीच हरकत नाही, तर एक लाईक नक्कीच करा. आपली लिंक तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक देखील करा. आणि आपल्याकडे खारं वांगं बनवण्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते सुद्धा बघूया. खारं वांगं बनवण्यासाठी इथे बघा चार अशी वांगी घेतलेली आहेत आणि छोट्या साईजची ही वांगी आहेत. छान काटेरी वांगी मला मिळालेली आहेत. तर याचे मी काटेसुद्धा काढून घेतले आहेत, म्हणजेच दाताखाली वगैरे येणार नाहीत. इथे बघा अर्धी वाटी शेंगदाणे आहेत, आठ ते दहा पाकळ्या लसूण आहे, अर्धा इंच आलं, मूठभर कोथिंबीर आणि आपल्याला तडका देण्यासाठी जिरं लागेल तर अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद आणि हे चक्रीफूल आहे. तर यातला थोडासाच भाग आपल्याला घ्यायचा आहे वाटण करायला आणि तेल, चवीनुसार मीठ. कढई तापत ठेवली आहे मी. आता आपल्याला शेंगदाणे ना खरपूस रंगावरती भाजून घ्यायचे आहेत.
तर बघा, हे सर्व आपण शेंगदाणे ओतून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित आपल्याला खरपूस रंगावरती हे भाजून घ्यायचे आहेत. बाकी जिन्नस आपल्याला असेच वाटणामध्ये घालायचे आहेत. शेंगदाणे छान खरपूस रंगावरती भाजून झाले आहेत, हे मी काढून घेते. आणि मग अशी तीळ दाखवायचे राहिले आहेत तुम्हाला, तर दोन चमचे आपल्याला तीळ सुद्धा लागणार आहेत. इथे बघू शकता तुम्ही, दोन चमचे मी तीळ घेतले आहेत आणि हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ घातल्यामुळे काय होईल ना, भाजीला छान असा दाटसरपणा येतो आणि भाजी हे एकजीव होते, म्हणून आपल्याला दोन चमचे तीळ घालायचे आहेत. छान तडतड वाजेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आणि जे चक्रीफूल मी तुम्हाला दाखवलं होतं तर त्यातलं किती घ्यायचं ते सुद्धा दाखवते. हे बघा, एकदम थोडासाच तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. चवीला छान लागतं खारं वांग, म्हणून आपल्याला थोडंसं चक्रीफूल घ्यायचं आहे. आणि हे जे तीळ आहेत छान तडतडाई लागलेले आहेत, तर आपल्याला हे छान तडतडले की मग हे काढून घ्यायचे आहेत. मसाला वाटून झाला आहे आपला, तर बघू शकता या पद्धतीने हे वाटण करून झालेलं आहे. आणि जी वांगी आहेत ती सुद्धा आपल्याला चिरून घ्यायची आहेत. तर या पद्धतीने आपल्याला याचे चार भाग करून घ्यायचे आहेत. हे बघा या पद्धतीने. आणि आता आपण यामध्ये तेल घालून घेऊया. साधारण तीन ते चार चमचे आपल्याला तेल लागेल. चार चमचे एवढं तेल घातले आणि हे गरम झालं की मग आपल्याला जिरं घालायचं आहे. वांगी आपली छान निघाली आहेत, किडलेली वगैरे नाहीत. यामध्ये आपण जिरं घालून घेऊया. आणि बाजूलाच मी पाणी सुद्धा गरम करायला ठेवलं आहे, म्हणजेच आपलं वांग पटकन शिजेल. जिरं तडतडलं की आपल्याला वांगी घालून घ्यायची आहेत या पद्धतीने. आणि थोडंसं यावरती मीठ घालायचं आहे आपल्याला, म्हणजे वांग्याला मीठ आतपर्यंत पोचतं. एक दोन मिनिटं आपल्याला हे वांगी परतून घ्यायची आहेत. दोन मिनिट छान वांगी आपली परतून झालेली आहेत. यामध्ये आपल्याला वाटण घालून घ्यायचं आहे. तर हे सर्व वाटण आपण घालायचं आहे यामध्ये.
छान मिक्स करायचं आहे आणि थोडीशी आपल्याला हळद लागणार आहे. साधारण अर्धा चमचा मी हळद घालते यामध्ये आणि चवीनुसार मीठ. मीठ सुद्धा आत्ताच घालून घ्यायचं आहे, म्हणजे वांग्याला ना मीठ आतपर्यंत छान असं पोचतं, म्हणून आपल्याला मीठ आत्ताच घालायचं आहे. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि गॅस आपला हा स्लो ठेवायचा आहे. आणि याला पुन्हा एकदा आपण झाकण देऊया. एक साधारण पाच ते सहा मिनिटं आपल्याला यावरती झाकण द्यायचं आहे. सहा ते सात मिनिटं झालेले आहेत. आता आपण यामध्ये गरम पाणी घालून घेऊया. मसाला सुद्धा आपला छान असा फ्राय झालेला आहे. तर जे गरम पाणी आपण केलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि कायम कुठलाही तुम्ही रस्सा करत असाल ना तर गरमच पाणी घाला. या पद्धतीने हे घालून घ्यायचं आहे पाणी आणि हे व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता गॅस आपल्याला थोडासा वाढवून घ्यायचा आहे आणि अजून पाणी लागणार आहे. मी याला रस्सा बनवणार आहे, म्हणजे भातावर देखील आपल्याला खाता येतं, याच्यामुळे आपल्याला रस्सा बनवायचा आहे. आणि शिजण्यासाठी सुद्धा आपल्याला पाणी लागेल. अजून थोडं पाणी घातलंय. साधारण दोन ग्लास तरी मी यामध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे. आणि आता याला उकळी येऊ देऊया. मराठवाड्यातील पारंपरिक खाऱ्या वांग्याची रेसिपी आपली बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला ढवळून दाखवते बघा, एक संद असं आपलं हे खारं वांग एकदम मिळून असं याचा रस्सा आलेला आहे, कुठेही ते पातळ झालेलं नाही. आणि जवळून सुद्धा तुम्ही बघू शकता, याला रंग बघा, खूपच सुरेख असा याला रंग आलेला आहे. सोबतच यावरती तर्री तुम्ही बघू शकता. आणि जर तुमची मुलं जर तिखट खात नसतील तर तुम्ही हे खारं वांग तुम्ही त्यांना नक्की बनवून द्या. माझी खात्री आहे त्यांना नक्की आवडेल. आणि तुम्ही सुद्धा चवीत बदल म्हणून जर तुम्ही नेहमीच तिखट वांग खात असाल तर अशा पद्धतीने एकदा नक्की करा. तुम्ही सुद्धा खा, तुमच्या घरच्यांनाही खाऊ घाला आणि त्यांना सुद्धा हे खूप आवडेल. माझ्या मुलीला ना हे खारं वांग खूप आवडतं, ती भातावर हे वांग आवडीने खाते. तुम्ही जर तिला एका बाजूला पनीर दिलं आणि दुसऱ्या बाजूला जर तिला हे खारं वांग दिलं ना तर ती ह्या खाऱ्या वांग्याचीच निवड करेल. तिला एवढं आवडतं हे खारं वांग. तर एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.